नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॉर्च्युनर मैदान मित्रांनो दोन दिवसावरती येऊन थांबलं आहे आणि प्रेक्षकांना आतुरता आहे. आता या मैदानाचे घाटाचे लाईव्ह लॉट्स कधी निघणार, मैदान कधी चालू होणार? तर मित्रांनो एक अपडेट देतो. लाईव्ह लॉट मित्रांनो आज सात नोव्हेंबर आज मित्रांनो निघणार होते, परंतु शेतकऱ्यांसाठी, बैलगाडा मालकांसाठी अजून एक दिवस दिला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लाईव्ह लॉट्स उद्या सकाळी किंवा संध्याकाळी मित्रांनो या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात येतील. त्याच्यामुळे उद्या मित्रांनो संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला भेटेल. आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूरसुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि सर्व भागातून टॉपची नंदी या मैदानात येणार आहेत. त्याच्यामुळे मैदान खूप टॉपचं होईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.